तो डोल्याला काय हलता लेन्स लावले मगून कमी दिसत वाटतं तुला.
गाडी अंदर कुणाल पटकन. कुठं जायचे? इथं कुठं उतरायलाच जागा ना पाण्यात.
जास्त दिसतं मला उलटी. डबल डबल चार डोलन चार.
आणि पहिले इथून शॉपिंग.
चार डोले आहे का?
पा प्रशांत थांब, थांब. हा. अरे हिरो दिसत रे.
दिसतं की चांगला
हा.
पब्लिक
केल्या.
लाईट द्या, लाईट लाईट मान जरा.
लाईट दिले घे लाईट. माहित आहे गोऱ्या दिसता तुम्ही सगळी, घे नका लढू.
हे बघा, हे चला धरे.
मला आवरा फाउंडेशन टाकले तरी पण लाईट दे.
हा ना, काय बोलायचं आता या पोरीना.
अरे हात कर प्रशांत, अशी चालतंय.
हा का तू चलतंय. हॅलो गाईस, तर तुमचा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो गाईस, आजचा ब्लॉग असा आहे, तर आज आपण चाललोय नारली पौर्णिमेच्या शूटला. तर माझा लुक करणार आहे. तर लुक म्हणजे काय, ऑलरेडी रेडीच आहे मी. गाईस, आजच्या ब्लॉगमध्ये खूप धमाल असं, तुम्ही असा माझा ब्लॉग कंटिन्यू बघत राहता. जाऊया आपण पार्लरमध्ये, बघूया किती मेकअप झाले त्या पोरींची. मग जाऊ डायरेक्ट उरणला करंदा जेट्टीला. चला गाईस, बाय बाय.
हा, काय वेगळं काय आपलं भारतात वर्सेस तिकडे?
हे करते इकडं
कॅमेरा.
कॅमेरा घे.
गेले 15 वर्षात
चला बघू गाईस, आपण आलो पार्लरमध्ये.
ये.
याची तयारी करायला घेतली वाटतं.
अरे तुला टाइम.
याला पॅडी भेटल्याच ना वाटतं रे.
झोपलेलो मी,
झोपला आयुष्यभर झोपतो, आयुष्यभर झोपणारच आहेस तू.
चमकले रे ज्ञानश्री.
भाईची मेकअप चालू आहे.
प्रशांत करतो मेकअप कारण की त्याचा झाला मागं ब्रेकअप.
ब्लेंडर दो और कंसीलर दो
ते सामान हरवलं मी,
जल्दी.
ते आता एक दुसरा एकाला मेकअप करायला.
वही दो डब्बा का दो, ये दो, प्राइमर दो, प्राइमर.
टाकले का मम्मी तुम्ही?
टाकले.
यश.
ब्लॅक मध्ये घे मोना.
चमकलो गे
मॅक्स पावडर, मॅक्स पावडर,
चार्जर बिर्जर घेऊन ठेवा. तसं पण यार असतो.
याला कितना दिसत रे? काम.
मॅक्स पावडर.
गाईस. तर बघा फायनली आले लुक बनलो मी पण. भाईने मेकअप केले.
कुणाला फोन लावू?
आपली मॉडेल, हे मॉडेल
आपली मॉडेल, आपली मॉडेल बोलते.
रील काढून नुसता दिवस चालले हिचा.
हॅलो. एकटाच झाला, रीलच काढते ती.
असू दे, तुला काय?
माझा काय नाही, प्रशांतचाच आहे सगळं.
थांब एक मिनिट. एक मिनिट थांब पप्पा.
प्रशांत थांब, थांब.
कुठे गेली दुसरी?
हा. अरे हिरो दिसत रे.
दिसतं की चांगला
हा. या काय?
ना.
बघा गँग चालली आता सगळी उरणला. चला गाईस, आता आपण भेटूया डायरेक्ट करंजा जेट्टीला.
घे ना दोन्ही घे, यो पण घे, माझं घे.
रोशन भाई बघा आपला एकदम चमकले, माकरा घुसली रिक्षात.
फिरव चाल फॉर्च्युनर.
चला गाईस, बाय बाय.
चालू.
गाईस, तर फायनली पोहोचलोय आम्ही करंजा जेट्टीला. बघू शकता इथं आपली मॉडेल, माझी पार्टनर ही एक दुसरी ना. आम्ही ना पकडणार, नको पकडू रा, नको पकडू. काली दिसते ना.
चप्पल नाही ना घेत?
तमा तमा
चप्पल जसं की ट्रॅक्टर घातले तुम्ही.
जार मानतो नो.
चप्पल बघा गाईस, हिची आवडली असेल तर हिलाच आणायला सांगा. चला गँग गाईस गेली पुढं, आम्ही राहिलो माग.
इथे राही असेल चटचे इथे राही.
चला गाईस, तर आता आपण पण जाऊया पुढे. यांचा चालला टाइमपास, त्यावेळी कटाळले ना सगळी. अगा रोशन,
काय माझा टाइमपास आहे? मी काय टाइमपास केला?
मग तुलाच माहित काय केला तुम्ही.
मी टाइमपास केला नाही, तुम्ही टाइमपास केलाय.
आम्ही लवकर आलो उलट.
खोटारड्या, पहिला आम्ही येऊन थांबलोय.
काय बोलते, खोटी बोलायची लिमिट असत.
गप्प बस.
मी शूट कसं घ्यायला भेटेल त्याला? जागा काय नाही इथं.
बघा
शूट घ्यायला भेटणार.
होय, पडणार तू.
नॅनो डीपी
गाड्या इथेच आहेत ना आपल्या, तिथून डायरेक्ट जागाच आहे.
ए, कोण लेट आलंय? कोण लेट आलंय?
यो माणूस ते काय.
हा ना, तो सांगतो वरतून.
आईला तो डोल्याला काय हलता, लेन्स लावले मगून कमी दिसत वाटतं
तुम्ही इकडे येऊन
गाडी अंदा कुणाल पटकन.
तुला.
कुठं जायचे?
कुठे जायचे? इथं कुठे उतरायलाच जागा ना पाण्यात.
जास्त दिसत मला उलटी. डबल डबल चार डोलन चार.
आणि पहिले इथून
चार डोले आहे का? तर फोटो वगैरे रील वगैरे काढून झाला. तुम्ही बघितलं असं ब्लॉगमध्ये थोडाच दाखवलाय, मलाच माहित ना ब्लॉगमध्ये दाखवलाय का नाही दाखवलाय. बघा इकडं गँग DOP बघा यश भाई
कॅमेऱ्यात पण नाही बसत डायरेक्ट.
मग तुला काय घ्यायला?
जरा काय नाही आता.
भितुम भितुम
हा
मग तुम्हाला काय कॅमेरा घेता मी बसत नाही तर.
काय बोलतं, बरी आहे ना? ताप आले का तुला आज?
अगं तू कुठे
नाही, कॅमेरा.
हसत पण ना.
ईशाना, तुझा फोन छोटा आहे.
गाईस बघा इथं
असून द्यायचे, गरीब आहे मी.
तुझा फोन छोटा. हा, मग चल बाजू.
हा मग पैसे पैसे दे गरीबाला, गरीबला.
साईडला पहिले फुर्सत में निकाल.
नाही नाही, पैसा पैसा ये भी नाही.
धर.
पब्लिक
आला लगेच आला चालू, मी नाही चालू केल्या.
बसले,
लाईट द्या, लाईट लाईट
निस्ता काफी, निस्ता काफी.
लाईट दिले घे लाईट.
लाईट मार ना जरा.
माहित आहे गोऱ्या दिसता तुम्ही सगळी, घे नका लढू.
हे बघा, हे चला धरूया.
मला आवरा फाउंडेशन टाकले तरी पण लाईट दे.
हा ना, काय बोलायचं आता या पोरीना.
अरे आजकाल पाशान असून दे, चालतंय.
हा का तू चलतंय.
चला हे चला.
चला गाईस, आता यो ब्लॉग इथेच एंड करतो. जर तुम्हाला ब्लॉग आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला गाईस, आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.